आज बोनिवली येथे भव्य दिवस जंगी बिंजोड शर्यतीचं मैदान हे संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये तुफान वेगाने आणि जोडान पडणाऱ्या गाड्या आज आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये ही जोडी अजून एक बिंजोडची बैताज बादशाह मथुर आणि त्याचा पायरा होता तो म्हणजे शंभू. मागील मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरलेला हा साज पुन्हा एकदा आज बिंजोडसाठी सज्ज झाला. मागील 3 फेऱ्या गाजून आज मुंबई गाजवण्यासाठी सज्ज झाला होता, परंतु नक्की झालं काय, निकाल कोणाला दिला? भावांनो, बाजूची गाडी देखील टॉपची होती, ती म्हणजे सम्राट आणि सिकंदर. भावांनो, ते देखील चांगलेच पळतात बिंजोडमध्ये. तर भावांनो, नक्कीच या लढतीचा निकाल कोणाला दिला? तर भावांनो, या लढतीचा निकाल दिला तो म्हणजे सिकंदर आणि सम्राटला. भावांनो, तुम्ही बघू शकता शेवटच्या क्षणाला त्या जोडीने टाप टाकला आणि गाडी आज बिंजोडच्या गुलालाच्या मानकरी ठरली. असो भावांनो, मथुरचा आज हार झाला. असो भावांनो, मथुर आज आपला हारला, परंतु नक्कीच पुढच्या मैदानामध्ये आपला लाडका बिंजोडचा बादशाह मथुर कमबॅक करेल.